प्रभागातील विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावून विकास कामांना चालना दिली. किसन जाधव. प्रभाग क्रमांक 22 इथं रस्ता डांबरीकरण कामाचे शुभारंभ. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रभाग क्रमांक 22 मधील विविध विकास कामांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून सर्वाधिक निधी मंजूर करून घेऊन प्रभागातील नागरिकांना पायाभूत व अत्यावश्यक ठरणाऱ्या विकास कामांना प्राधान्यानं प्रत्यक्षात गती देत मार्गी लावण्यात आल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी प्रभाग क्रमांक 22 येथील राजीव नगर ते आम्रपाली चौक रस्ता डांबरीकरण शुभारंभाप्रसंगी म्हणाले. दरम्यान सोलापूर महानगरपालिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत सन 2023 ते 2024 या हेड अंतर्गत 27,17,719 रुपये खर्चित राजीव नगर ते आम्रपाली चौक रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, चंद्रकांत चलवादी, सुरेश भंडारे, मोतीलाल करबसू जाधव, पाटील शकील, रमेश चलवादी, दिनेश चलवादी, बुवा लाकूड अड्डेवाले, भुजंग लामतुरे, यल्लप्पा लामतुरे, लक्ष्मण कट्टी, शिवाय कलीम, शेख बबलू जगले, सय्यद तय्यप्पा बेरे, बजरंग भंडारे, जगन्नाथ सुरवसे, अनुसया शिंदे, पर्वती चोपडे, वनिता कोकरे, यशोदा पिसे, तानोबाई टकले, उषाबाई कांबळे, राजश्री बोराटे, रहीबाई मस्के, मंगलाताई कोरे, सोनाली हेमगड्डी, भानुबाई पवार, नागुबाई लामतुरे आदींच्या उपस्थितीत या रस्ता डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
बुवा गुरुजी पाटील वकील साहेब आणि या भागातील माझे सर्व ज्येष्ठ मंडळी, माझ्या माता भगिनी आणि या भागातील सर्व तरुण सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभाचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेली अनेक वर्ष झालं या भागातून माझे माता भगिनी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण सहकारी असतील, या रस्त्याच्या संदर्भात सातत्यानं पाठपुरावा केला जात होता. विशेषतः माझे तरुण सहकारी दिनेश चलवादी असेल, रमेश चलवादी असेल, या मंडळाचे आत्ताच युवक अध्यक्ष असतील, चलवादी मावशी असतील, भंडारे काका असतील, ही सर्व मंडळी सातत्यानं या रस्त्यासंदर्भात पाठपुरावा करत होते. मला आणि माझ्या सहकारी नगरसेवक नागेश यांना, आम्हा दोघांनाही सातत्यानं या रस्त्यासंदर्भात समस्येबद्दल सांगत होते. त्याचा सारासार विचार करून या ठिकाणी 27 लाख रुपयाच्या निधीची तरतूद या ठिकाणी या रस्त्यासाठी केलं आणि या प्रत्यक्ष रूपात या रस्त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आत्ताच अनेक वक्त्यांनी सांगितलं, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातलं अडचण सांगितलं, त्याच पद्धतीनं ड्रेनेजच्या काही समस्या सांगितलं.
आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिलात, प्रेम दिलात. गेल्या 5 वर्षामध्ये राष्ट्रवादीचे तिन्ही नगरसेवकांना भरभरून आपण प्रेम दिलात. त्यामुळं आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, खासदार तटकरे साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, याच्या माध्यमातून निश्चितपणानं जे काही उर्वरित प्रश्न आहेत ते आपण निश्चित सोडवू. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आता सध्या सोलापूरमध्ये आपण सर्व माध्यमातून पाहत असाल, दुहेरी जलवाहिनीचं काम जवळपास 90%च्या वर ते काम पूर्णत्वास आलेलं आहे. अजून उर्वरित 10%चं काम प्रलंबित आहे. ते काम पूर्ण होताच सोलापुरातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील निकाली निघणार आहे. मागच्या कालखंडामध्ये आपण सर्वांनी आमच्यावर, नागेश अण्णावर सातत्यानं प्रेम आणि आशीर्वाद दिलाय. पुढील काळात देखील आपलं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो आणि या ठिकाणी माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
थोरली रण उपलब्ध वस्ती व राजीवनगर भाग लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या नागरी वस्ती निधीतून आपल्या प्रभागाचे व सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते माननीय किसनभाऊ जाधव व आपल्या लोकप्रिय नगरसेवक माननीय नागेश अण्णाजी गायकवाड यांच्या पाठपुराव्याने या गोरगरीब झोपडपट्टी थोरली रणवस्ती व गरिबी हटाव नंबर 1 थोरली रणवस्ती ते राजीवनगर ते आम्रपाली बुद्धविहारपर्यंत सातत्याने गेल्या 5 ते 6 वर्षापासून किसनभाऊ जाधव आपल्या महानगरपालिकेमध्ये पाठपुरावा करत होते. त्यांना आज रोडसाठी यशस्वी भेटलेले आहेत. माननीय आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सुनीलजी तटकरे साहेब यांच्या विशेष निधीतून आपल्या भागामध्ये झोपडपट्टी भागात रोड दिल्याबद्दल मी सर्वांचे, पक्षाचे व आपले लोकप्रिय नगरसेवक यांचे, सिद्धार्थ बौद्धिस्ट सामाजिक संस्था व समस्त आपल्या विभागातील महिला व नागरिकांच्या वतीने तिन्ही नगरसेवकचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. व त्याचप्रमाणे या भागामध्ये रोड सोडून अजून बाकीही